सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप Jyoti Tai राजे जाधव, राहणार सिंदखेडराजा, मराठा सेवा संघ. आपण बघितलं की काही दिवसांपूर्वी या समाधीस्थळ परिसरामध्ये एक भव्य दिव्य अशी रेखीव आणि कोरीव विष्णूची मूर्ती उत्खननामध्ये सापडलेली आहे आणि ती मूर्ती का बरं जमिनीमध्ये गाडली गेली असेल किंवा ती कुणी गाडली असेल, याच गोष्टीचा आपण थोडक्यात उलगडा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण जर बघितलं तर भारतीय संस्कृतीचा सिंधू संस्कृतीशी, सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये भारतीय संस्कृतीचा उदय झालेला आपल्याला दिसून येतो. तर त्या काळामध्ये जी संस्कृती उदयाला आली तिने शिव, शंभू किंवा शंकर ज्याला आपण म्हणतो, तर शिवाची आराधना करायला सुरुवात केली. शिव हे त्यांचं दैवत होतं आणि त्याचे ते पूजन करायचे आणि त्यालाच त्यांनी आपलं दैवत मानलं होतं. कारण त्यात कृषी संस्कृतीचा सुद्धा बराचसा भाग आपल्याला आढळून येतो. जसं की महादेवाचं किंवा शिवाचं वाहन हे नंदी होतं, म्हणजे बैल, आणि तो सुद्धा सिंधू संस्कृतीची त्याची नाळ आपल्याला जोडलेली दिसून येते. पण पुढल्या काळामध्ये जेव्हा आर्यांची आक्रमणं सुरू झाली आणि आर्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट जी आहे पहिल्या सिंधू संस्कृतीची ती नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने त्यांनी जो शैव संप्रदाय होता, म्हणजे महादेवाला मानणारे, शंकराला मानणारे जे शैव असं त्यांना आपण म्हणतो, तर शैव संप्रदाय होता, त्याचेसुद्धा पाळंमुळं नष्ट करण्याचा प्रयत्न केला. कारण आर्य हे विष्णूला मानत होते, आर्य इंद्राला मानत होते आणि त्यांना वैष्णव संप्रदाय असं म्हणलं जात होतं. मग हा जो वैष्णव संप्रदाय आहे तो शैव संप्रदायाच्या म्हणजे महादेवाला मानणाऱ्या लोकांचे प्रत्येक प्रतीक म्हणा, पाळंमुळं म्हणा नष्ट करण्याच्या मागे लागले होते आणि त्यांनी तसे प्रयत्नही केले. या ठिकाणी सुद्धा आपण पाहतो की सुरुवातीला आपल्याला एक महादेवाची पिंड आढळून आली, त्यानंतर एक महादेवाचं मंदिरच असावं असा त्या ठिकाणी पुरातत्व खात्याचा अंदाज आहे. त्यानंतर उत्खनन चालू राहिल्यानंतर काही दिवसांनी तिथे विष्णूची सुद्धा मूर्ती सापडली. तर मग बंधूंनो, जेव्हा आपण पुढल्या काळाचा विचार करतो, जसं की आता सिंदखेडराजा या शहराला फार फार प्राचीन असा इतिहास असावा, कारण सिंधू संस्कृतीचीच याची नाळ जुडलेली असावी. कारण पुढच्या काळामध्ये ही जर मूर्ती 11व्या शतकातली आहे असं आता पुरातत्व अभ्यासकांचं म्हणणं आहे, तर त्यामध्ये आपण बघितलं की ती जी मूर्ती आहे ती मूर्ती 11व्या शतकातली असेल तर यादव कुळातील या ठिकाणी जे जाधव राजे जाधव राहत होते किंवा लखुजी राजा जाधव यांचे वंशज आणि किंवा ते यादव कुळ असेल, त्या काळामध्ये हे जे लोक होते ते शैव संप्रदायिक असले पाहिजेत, म्हणजे ते महादेवाला मानणारे असले पाहिजे. मग ज्यावेळी या ठिकाणी अगोदरचं महादेव मंदिर त्यांनी गाडलं असेल आणि त्यानंतर विष्णूची मूर्ती या ठिकाणी स्थापन केली असेल, पण जे यादव कुळी लोक होते किंवा जाधव होते यांनी पुन्हा एकदा विष्णूची मूर्ती जमिनीत गाडून त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर निर्माण केलं असेल असं आपल्याला म्हणता येतं किंवा असा अंदाज काढता येतो. कारण याला सगळ्यात मोठं कारण काय आहे पहा, या दोन्हीमध्ये दोन्ही संप्रदायामध्ये टोकाचे वाद होते किंवा टोकाची भिन्नता आपल्याला दिसून येते. आजची जी मूर्ती आहे ती आपण जर बघितली लक्ष देऊन तर विष्णू हा झोपलेल्या परिस्थितीमध्ये आहे, त्या अवस्थेमध्ये आहे आणि त्याचे पाय लक्ष्मी चेपत आहे, हे आपल्याला ठळकपणे दिसून येतं. आणि महादेव जर तुम्ही कुठेही पाहिला, शंकराची मूर्ती जर तुम्ही पाहिली तर शंकर पार्वती, पार्वतीला त्यांनी समान स्थान दिलेलं आहे. म्हणजे पार्वती कधीही पायाजवळ नाही महादेवाच्या, शंकराच्या ती बरोबरीने उभी आहे. एवढंच नाही तर जसं आपण पूजेला सुद्धा पहा, महिलांना बसवत असाल तर डाव्या बाजूला बसवतात, पण शंकराने स्वतः पार्वती उजव्या बाजूला बसवलेली आहे. आणि याचा जाधव कुळाशी काय संबंध आहे, तर या ठिकाणी आपण बघितलं म्हणजे स्वतः राजे लखुजीराव जाधवराव यांचं जरी आपण उदाहरण घेतलं तर त्यांनी महिलांना अतिशय मानाचं, प्रतिष्ठेचं स्थान दिलेलं आहे. कारण स्वतः लखुजी राजे हे इतके पराक्रमी होते, एवढे शूर होते, ते सतत मोहिमेवर असायचे. त्यावेळी इथल्या महिलांना वतनदारी चालवण्यातला, इथला राज्यकारभार करण्याचा अधिकार होता. म्हणजे महिलांना या ठिकाणी सन्मानाचं स्थान होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा जिजाऊंचा जन्म झाला त्यावेळी लखुजी राजेंनी हत्तीवरून साखर वाटली होती. म्हणजे एका मुलीच्या जन्माचं स्वागत त्यांनी अशा पद्धतीने केलेलं होतं आणि आपल्या मुलीला मुलांच्या बरोबरीने शिक्षण दिलेलं होतं. राजनीतीचं शिक्षण असेल, राज्यकारभार चालवण्याचं असेल, इवन एवढंच नव्हे तर 5 भाषांचं ज्ञान राजमाता जिजाऊ यांना होतं. म्हणजे जाधव कुळी लोक जे होते ते शिवाला मानणारे होते आणि ते ज्या पद्धतीने शंकराने पार्वतीला स्थान दिलेलं होतं त्या पद्धतीने महिलांचा आदर सन्मान करत होते, हे आपल्याला पुराव्यानिशी या ठिकाणी सांगता येतं. तर ही जी मूर्ती निघालेली आहे त्यावरून अनेक जणांच्या अनेक मागण्या आहेत, पण काही जणांचं म्हणणं आहे की इथं विष्णूचं मंदिर झालं पाहिजे. तर त्यावर विशेष करून मला बोलायचं आहे की आपल्या पूर्वजांनी जी मूर्ती अशा पद्धतीने जे तत्त्वज्ञान नाकारलेलं आहे ते आपल्याला मंदिराच्या स्वरूपात इथे असू नये असं माझं मत आहे. आपल्या इथे खूप मोठं वस्तू संग्रहालय आहे पहा, कोटी रुपये या ठिकाणी निधी येतो, या ठिकाणी ते वस्तू संग्रहालय बनलेलं आहे. त्या ठिकाणी ती मूर्ती आपण नेऊन ठेवली पाहिजे, त्या ठिकाणी ती सुरक्षितही राहील. किंवा या ठिकाणी रामेश्वर मंदिर आहे जवळच, तिथे डाव्या साईडला बरीच मोठी जागा आहे, त्या ठिकाणी तुम्ही ती मूर्ती ठेवू शकता. पण ते जे प्रतीक आहे ते कशाचं आहे हे ओळखलं पाहिजे आणि या पद्धतीने या ठिकाणी पुन्हा एकदा विष्णूचं मंदिर उभं करण्यात येऊ नये अशी माझी स्वतःची आणि राजे जाधव परिवाराची सुद्धा इच्छा असेल असं मी या ठिकाणी सांगते आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.